आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सरकार आता सोन्याप्रमाणे चांदीच्या दागिन्यांवरही शुद्धतेची गॅरंटी देण्याची तयारी करत आहे. 1 सप्टेंबर 2025 पासून चांदीच्या ज्वेलरीसाठी हॉलमार्किंगचा नवा नियम लागू होणार आहे. सध्या हा नियम अनिवार्य नसून ऐच्छिक असेल, म्हणजेच ग्राहक हॉलमार्क असलेले किंवा हॉलमार्क नसलेले दागिने खरेदी करू शकतात. मात्र तज्ज्ञांच्या मते भविष्यात ग्राहक हळूहळू हॉलमार्क असलेल्या चांदीलाच अधिक पसंती देतील. भारतीय मानक ब्युरोने चांदीच्या शुद्धतेसाठी 6 मानक निश्चित केले आहेत: 800, 835, 900, 925, 970 आणि 990. आता प्रत्येक हॉलमार्क केलेल्या दागिन्यावर एक 6 अंकी युनिक कोड असेल. या कोडमुळे दागिन्यांची शुद्धता आणि सत्यता त्वरित कळेल. ही नवीन प्रणाली जुन्या पद्धतीची जागा घेईल आणि दागिन्यांच्या विक्रीमध्ये अधिक पारदर्शकता आणेल. हॉलमार्किंग म्हणजे धातूच्या शुद्धतेची पडताळणी करणे. BISच्या प्रयोगशाळेत तपासणी केल्यानंतर दागिन्यांवर हा विशिष्ट हॉलमार्क लावला जातो. यामुळे ग्राहकांना हा विश्वास मिळतो की ते ज्या दागिन्यांसाठी पैसे देत आहेत त्या दागिन्यांच्या शुद्धतेच्या दाव्याप्रमाणेच खरे आहेत. हॉलमार्क नसलेल्या दागिन्यांमध्ये भेसळ होण्याची शक्यता असते. मात्र आता हॉलमार्क आणि HUID नंबरमुळे फसवणुकीची शक्यता कमी होईल. ग्राहक सहजपणे BIS care ॲपवर जाऊन व्हेरीफाय HUID या फीचरचा वापर करून दागिन्यांवर असलेला कोड खरा आहे की नाही हे तपासू शकतील. अशा प्रकारे दागिन्यांची खरेदी अधिक सुरक्षित होईल.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.